नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज सकाळ सकाळी मी तुम्हाला माझी पूजा दाखवत आहे, कारण आज शनिवार आहे आणि शनिवार म्हटलं का दोघा मुलांची शाळा लवकर असते. दररोज पण असते मुलाची शाळा लवकर, पण आज मुलीची पण असल्यामुळं थोडं आवरायला मला वेळ होतो, म्हणून मी थोडं लवकरच अर्धा तास लवकर उठते दररोजच्यापेक्षा, कारण दररोज मुलाची शाळा साडेसातला जातो तो घरून, त्यासाठी मी सहाला उठते. तर आज मी थोडं लवकर म्हणजे एक पंधरा वीस मिनिट अगोदर उठले आणि माझं स्वतःचं आवरून घेऊन devpooja करून घेतले, कारण मुलाची शाळा साडे अकराला सुटते आणि मुलीची बारा वाजता सुटते. मग मला मुलाला पण घ्यायला जावं लागते आणि मुलीला पण घ्यायला जावं लागते, मग यायला पण वेळ होतो आणि बारा साडेबारा तर वाजतात मला घरी यायला. मग त्यानंतर हे devpooja करायला वेळ होऊन जातो, म्हणून मी सकाळी सकाळी devpooja आवरून घेतले. इथं बघा, त्यानंतर मग मी स्वयंपाकाची पण तयारी करून घेतली होती. इथं चपातीला पीठ मळून ठेवलं होतं आणि मटकीच्या भाजीची तयारी केली होती. मुलांना डब्यामध्ये मटकीच देणार होते, कारण शनिवार होता आणि स्नॅक्स पण आहे यांच्या शाळेमध्ये घेऊन जातात मुलं, पण मी इतकं करून काय स्नॅक्स देत नाही डब्यामध्ये, कारण आपलं साधं भाजीपोळी दिल्याला बरं वाटतं मला. आणि प्रत्येक शनिवारी द्यावंच असं नाही, मी कधी तर देते देते पण कधी तर देते. आणि बघा इथं मुलगा पण उठून ब्रश करत होता, मुलीला पण उठवले होते मी, पण ती पण तिचं आवरत होती. पण एकेकांचं आवरलं का सोपं जातं, कारण दोघंजण इतकं भांडण करून घेतात लवकर जर उठले का, म्हणून मी एकेकांना आवरून घ्या रे म्हणून उठवत असते. इथं मुलगा पण रेडी होऊन बसला होता आणि सकाळी सकाळी इतका <laughs> मूड खराब असतो मुलांचा, कारण माझा व्हिडिओ घ्यायची घाई आणि त्यांची आवरायची घाई सुरू होती. त्यासाठी दोघं पण माझ्यावर चिडत होते की तू सकाळी सकाळी <laughs> कॅमेरा कशाला घेऊन फिरायलीस मम्मा, म्हणून आमचं आवरून दे अगोदर म्हणून. इथं मुलगी पण बॅग स्वच्छ करून घेतली तिनं तिची टिफिन बॅग. तर त्यानंतर मग मी टिफिन पॅक करून दिले दोघांना पण. तर इथं काय होते माहिती आहे का, सकाळच्या गडबडीमध्ये जर असं व्हिडिओ चालू केला मी तर दोघांना पण चिड येते. मुलगा तर खूप चिडतो, त्याला व्हिडिओमध्ये जास्त यायला आवडत नाही, पण मी असंच चोरून चोरून त्याचे व्हिडिओ घेते. आणि बघा इथं मी दोघांचा पण टिफिन पॅक करून देत होते आणि टिफिन पॅक झाल्यानंतर मग पाणी बॉटल पण भरून दिली दोघांच्या पण. तर इथं मुलांचं काय चालू होतं की मला अगोदर जायचं आहे म्हणून, पण गुडियाचे पप्पा काय म्हणले, दोघांना पण एकदाच घेऊन जातो, कारण काय होते चक्कर पण वाजते ह्यांची आणि दोघांची शाळेचा टायमिंग एकच होता. पण इथं अनुरूपचं तसं नव्हतं, त्याला एकट्याला जायचं होतं. मग त्यानंतर तो एकटाच गेला आणि मग पाठीमागून मी गुडियाला पाठवून दिले, कारण खाली गेल्यानंतर मग त्याचा नाविलाज होता, कारण त्याचे पप्पा उभा होते खाली आणि तो त्याच्या पप्पाजवळ गप्प बसतो, कारण इतकं नाटकं त्यानं त्याच्या पप्पासमोर नाही करत, माझ्यासमोर करतो. तर इथं मग त्यानं गेल्यानंतर मग मी थोड्या वेळानं गुडियाला पाठवले, कारण एकदा जर गेले असते दोघं तर आणखीन खाली गेल्यानंतर भांडण सुरू केले असते, म्हणून एकेकांना मी पाठवलं आणि मग दोघं मुलं गेल्यानंतर मग मी माझं घरातले काम आवरून घेतले. इथं बघा मी अंथरुणाच्या घड्या करून ठेवले होते, पांघरणाच्या, ते घड्या व्यवस्थित ठेवत होते कपडे.
आणि कपड्याचे घड्या वगैरे घालणं झाल्यानंतर मी माझं घर हे सगळं आवरून घेतलं आणि मग कपडे धुवायचे होते ते कपडेही धुवून घेतले. त्यानंतर भांडे पण घासले. सगळं काम आवरल्यानंतर मग मी गुडियाच्या पप्पासाठी पण टिफिन पॅक करून ठेवला होता आणि मग त्यांची पण तयारी झाल्यानंतर त्यांना जेवण वाढलं मी, त्यांनी पण इथं जेवण करून घेतले. तर तुम्हाला जर माझे असे छोटे छोटे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.